रामकृष्ण हरी माऊली. आपण एकादशी निमित्त खास विठ्ठल रुक्मिणीचा अभंग भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
मी लहान होतो तवा, मी लहान होतो तवा, मला कुडता शिवलाय नवा, मला कुडता शिवलाय नवा, कुडता शिवलाय नवा. माझ्या कुडत्याचा रंग, माझ्या कुडत्याचा रंग, रंग त्यावर काढला पांडुरंग, रंग त्यावर काढला पांडुरंग, पांडुरंग. मी लहान होतो तवा, मी लहान होतो तवा, मला कुडता शिवलाय नवा, मला कुडता शिवलाय नवा, कुडता शिवलाय नवा. माझ्या कुडत्याची बाही, माझ्या कुडत्याची बाई, बाई त्यावर काढली मुक्ताबाई, बाई त्यावर काढली मुक्ताबाई, काढली मुक्ताबाई. मी लहान होतो तवा, मी लहान होतो तवा, मला कुडता शिवलाय नवा, मला कुडता शिवलाय नवा, कुडता शिवलाय नवा. माझ्या कुडत्याची कॉलर, माझ्या कुडत्याची कॉलर, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी. मी लहान होतो तवा, मी लहान होतो तवा, मला कुडता शिवलाय नवा, मला कुडता शिवलाय नवा, कुडता शिवलाय नवा. माझ्या कुडत्याचा काठ, माझ्या कुडत्याचा काठ, काठ त्यावर लिहिला हरिपाठ, काठ त्यावर लिहिला हरिपाठ, त्यावर लिहिला हरिपाठ. मी लहान होतो तवा, मी लहान होतो तवा, मला कुडता शिवलाय नवा, मला कुडता शिवलाय नवा. मी लहान होतो तवा, मला कुडता शिवलाय नवा, कुडता शिवलाय नवा, कुडता शिवलाय नवा.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण.